लग्न झाल्यावर चित्रगंधा तिच्या डोलीतून सासरी आली. पण जसं तिने सासरच्या उंबऱ्यावर पाय ठेवला, तसंच तिच्या आयुष्यात दुःखाचं वादळ आलं. सासरी तिचा पहिलाच दिवस होता आणि त्याच दिवशी तिला नवऱ्याच्या आणि सासरच्या लोकांच्या वाईट वागणुकीचा तोंडभर अनुभव आला. तरीही तिनं मनातल्या भीतीवर ताबा ठेवला. कोणीही काहीही बोललं, ओरडलं, तिरस्कार केला तरी ती शांत राहायची. काहीच न बोलता सगळं घरकाम करत राहायची. सगळी कामं करून झाल्यावर ती आपल्या खोलीत जाऊन बसायची. तिच्या मनावर होणाऱ्या अत्याचारांचे जखम ती पुस्तकाच्या सहवासात विसरण्याचा प्रयत्न करायची. कधी कापड शिवत बसायची तर कधी भरतकाम करत राहायची. सासरच्या घरात कुणालाही तिच्याशी प्रेमानं बोलायची फुरसत नव्हती. फुरसत होती तर तिला फक्त मानसिक त्रास आणि शारीरिक त्रास देण्याची. पण चित्रगंधा आई वडिलांनी दिलेल्या चांगल्या संस्कारात गुरफटून राहिली होती. तिला वाटायचं, जर मी नवरा आणि सासर सोडून गेले तर माझं पत्नीधर्म काय होईल? हीच भीती तिला गप्प बसायला भाग पाडायची. याचाच गैरफायदा तिचा नवरा आणि सासरचे लोक घेऊ लागले. त्यांना कळून चुकलं होतं की चित्रगंधावर कितीही अत्याचार केले तरी ती घरी सांगणार नाही. आता तर तिच्या विरोधात कटकारस्थानं सुरू झाली. सासरचे लोक तिच्या माहेरी जाऊन तिच्याविषयी खोटं सांगू लागले. ही रोज भांडण करते, घरात कुणाचं ऐकत नाही, सासू सासऱ्यांना त्रास देते, असं काही बाई सांगत राहिले. चित्रगंधाच्या भावानं आणि बहिणीनं या गोष्टीचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर सुरू केला. ते सुद्धा आईवडिलांना सांगू लागले, तुमची लाडकी चित्रगंधा सासरी काय नाटक करते माहीत आहे का? कोणालाही सन्मान देत नाही, सासरच्या लोकांना त्रास देते. जेव्हा चित्रगंधा आपलं दुःख, आपली बाजू सांगायचा प्रयत्न करायची, तेव्हा आधीच भाऊ भावजय तिच्यावर खोटे आरोप करून वडिलांचं मन फिरवायचे. आई वडील तिचं काहीही ऐकत नसत, उलट तिच्यावरच ओरडायचे. फक्त तूच बरोबर, बाकीचं सगळं खोटं का? तुझं वागणंच चुकतंय. चित्रगंधा आपली सगळी वेदना मनातच ठेवायची. कोणीही नव्हतं तिचं ऐकणारं, तिच्या मनाचा आक्रोश समजून घेणारं. एखादी स्त्री जेव्हा लग्न करून सासरी येते तेव्हा ती नवऱ्यावर विश्वास ठेवते. पण जेव्हा तोच नवरा तिचा छळ करतो तेव्हा अशा बिचाऱ्या स्त्रीला आनंदानं जगायचं ठिकाण उरतच नाही. हळूहळू वेळ जात गेला. चित्रगंधाला मुलं झाली. पण तिच्या मनातलं दुःख, तिच्या डोळ्यातले आसवे आणि तिच्या आयुष्याचं सत्य कोणीच पाहिलं नाही. चित्रगंधाच्या सासरच्यांनी आणि नवऱ्यानं एक नवा डाव खेळला. सगळ्या कटकारस्थानानंतर त्यांनी तिला घराबाहेरचा रस्ता दाखवला. आता सुधीरनं एक भाड्याची खोली घेतली आणि तिथं तो आपल्या मुलांसोबत राहू लागला. पण इथे तर अजून वाईट परिस्थिती होती. आता सुधीरचा स्वभाव आधीपेक्षा अधिक कठोर झाला होता.
चित्रगंधावर तो आधीपेक्षा जास्त अत्याचार करू लागला. त्याला जर काही झालं की तो चित्रगंधावर आरोप करत. ही घरात राहूच इच्छित नाही, पळून माहेरीच पोचते असं सांगत तिला माहेरी सोडून यायचा. आई वडिलांना हेही सांगायचा की तुमची मुलगीच चुकीची आहे. चित्रगंधा सतत विचार करत राहायची, मी तरी काय कमी करते? मी तर माझ्या ताकदीपेक्षा जास्त सेवा करते या माणसाची, तरी हे असं का वागतात माझ्याशी? सुधीर तिला महिनोनी महिने घरी बोलावत नसे. ना फोन, ना चौकशी. चित्रगंधा दुःखात जगत राहिली. हळूहळू तिच्या आई वडिलांना तिच्या मनातली वेदना समजू लागली. पण तेही समाज, लोकलाज आणि आपला मुलगा, सून याच्या भीतीने तिला परत तिच्या सासरी पाठवायचे. आणि जेव्हा ती परत याय घरी यायची तेव्हाही सुधीर तिच्याशी माणसासारखं वागत नसे. एकदा अनेक महिन्यानंतर ती घरी परतली. घरी आल्यावर तिनं पाहिलं, घरात काहीतरी विचित्र बदल झालेले होते. ती घर झाडू लागली तेव्हा कपाटाखाली काही सामान दिसलं. ड्रेसिंग टेबलजवळ तुटलेल्या बांगड्या, टिकल्या, कपाटात ठेवलेले लपवलेले स्त्रियांचे कपडे, सगळ्या वस्तू बघून तिच्या मनात एक जोरात हुंकार निघाला. हा घरात माझ्या अनुपस्थितीत कोण येत होतं? कोण राहत होतं? तिला काहीसं समजू लागलं होतं. तरीही स्वतःला सावरत स्वतःलाच समजावत म्हणाली, कदाचित नणंद किंवा कोणी नातेवाईक येत असतील. शक्य आहे. मी नाहक शंका घेत नाही ना. ती पटकन सगळं सामान गोळा करून फेकून दिलं. सुधीरला काहीच सांगितलं नाही. मागच्यासारखीच गप्प राहिली. पण आता मात्र चित्रगंधामध्ये थोडीशी हिंमत जागी होऊ लागली होती. तरीही सुधीर तिचा पुन्हा अपमान करतच राहिला. तो तिला पुन्हा माहेरी सोडायचा प्रयत्न करताच ती त्याच्या पायावर पडायची. काहीच न केल्याचं असूनही माफी मागायची. पण तो तिला मारायचा, केस पकडून ओढायचा, घराबाहेर फेकून दार बंद करून घेत. चित्रगंधा आपल्या लेकरांना कवेत घेऊन घराच्या उंबऱ्यावर बसूनच रात्र काढायची. रात्रभर थंडी, भीती, वेदना आणि लेकरांना मिठीत घट्ट धरून गप्प बसलेली आई. येणाजाणारे लोक तिला कुत्सित नजरेने बघायचे, पण ती नजर झुकवून शांत बसायची. तिला माहीत होतं घरात सुधीरशिवाय अजून कुणीतरी आहे. पण ती काहीच करू शकत नव्हती. जगायचंच होतं लेकरांसाठी, म्हणून तिचं आयुष्य पुढे चालू राहिलं होतं. आता तिची मुलं थोडी मोठी झाली होती. मग चित्रगंधा एक दिवस सुधीरसमोर उभी राहून म्हणाली, आता हे सगळं मी सहन करू शकत नाही. जर तुला दुसऱ्या कुणावर प्रेम असेल तर तिला लग्न करून घे. पण माझा अपमान करू नकोस, तोही माझ्या मुलांसमोर. त्याच्यावर वाईट परिणाम होतोय. सुधीरला या बोलण्यात काहीतरी शहाणपण वाटलं. त्यानं चित्रगंधापासून स्वतःला पूर्ण वेगळं केलं.
मारणं पिटणं बंद केलं, पण बोलणंही बंद केलं. आता तो घरखर्चालाही हात आखडता घेत होता. चित्रगंधानं गप्पच राहायचं ठरवलं. ती आता स्वतःचा खर्च स्वतः करायला लागली. कधी जुनं सामान विकून, कधी शिलाई कढाई करून. कशीबशी मुलांसाठी कपडे, वह्या, पुस्तकं आणायची. पहिले आई वडील काही मदत करत होते, पण तेही वारले. आता ती पूर्ण एकटी पडली. सुधीर आपल्या मुलांसाठी थोडंफार सामान आणायचा, पण चित्रगंधासाठी काहीही नाही. तरीही ती दिवसभर घरकाम करत राहायची. केवळ दोन वेळचं जेवण मिळतं म्हणून ती सगळं सहन करत राहिली. ती मनात म्हणायची, कसंही होवो, माझी लेकरं शिकली, मोठी झाली की माझं दुःख संपेल. पण दररोज ती देवाजवळ हात जोडून प्रार्थना देखील करायची की, हे देवा भगवंता, माझ्या नवऱ्याला अक्कल दे. काय एवढं तो माझ्यावर रागावतो? किती वर्ष झालीत लग्नाला?